नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण वीस जुलै दोन हजार चोवीस neet you जीच्या दोन हजार चोवीसच्या आपल्या प्रत्येक मार्क्सवरती महाराष्ट्र राज्यामध्ये भारत देशातल्या विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला जशी समजलेली आहे तशी प्रत्येक मार्क्सवरती विद्यार्थ्यांची संख्या किती आहे ही आपण आता पाहत आलेलो आहे. पाठीमागच्या व्हिडिओपर्यंत व्हिडिओमध्ये आपण सातशे वीस पासून ते सहाशे सत्तरपर्यंत एकूण तेराशे चौतीस सदोतीस एवढ्या विद्यार्थ्यांची संख्या होती हे आपण पाहिलेलं आहे. आता सहाशे एकोणतर सत्तरपासून ते सहाशे पंचवीसपर्यंत असणाऱ्या प्रत्येक मार्क्सवरती असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आपण पाहणार आहे. वास्तविक पाहता हे सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. तुमचा एस एम एल काढण्यासाठी म्हणजे तुमचा जो मार्क्स आहे ते तुमच्या मार्क्सच्या वरती सगळी बेरीज तुम्ही करत गेला तर तुम्हाला त्याचा तुमचा एस एम एल निघू शकणार आहे. एकंदरीत हे सगळं पिक्चर आहे ते तुम्हाला मी सांगण्यासाठी आलो आहे. वास्तविक सहाशे एकोणसत्तरवरती बारा विद्यार्थी आहेत महाराष्ट्रात, सहाशे अडुसष्टवरती एकोणचाळीस आहेत, सहाशे सदुसष्टवरती सेहेचाळीस, सहाशे सहासष्टवरती चौसष्ट, सहाशे पासष्टवरती मात्र एकशे चौदा. बघा, तुम्ही ज्यावेळेस पाच ह्या अंकाच्या पटीत गेलं की तुम्हाला खूप आकडा मोठा झालेला दिसतोय. सहाशे चौदा एवढ्या सहाशे पासष्ट मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या एकशे चौदा एवढी आहे. सहाशे चौसष्ट एकतीस, सहाशे त्रेसष्ट सदोतीस, सहाशे बासष्ट चौसष्ट, सहाशे एकसष्ट विद्यार्थ्यांची चौ चौऱ्याऐंशी आणि सहाशे साठ मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या एकशे सतरा एवढी आहे. सहाशे एकोणसाठ छत्तीस, सहाशे अठ्ठावन्न एकोणपन्नास, सहाशे सत्तावन्न बावन्न विद्यार्थी, सहाशे सदुसष्ट सहाशे छप्पन्न मार्क्सवरती एकोणसत्तर विद्यार्थी आणि सहाशे पंचावन्न मार्क्सवरती एकशे पाच विद्यार्थी एकशे दोन विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये आहेत. सहाशे चोपन्न मार्क्सवरती चव्वेचाळीस, सहाशे त्रेपन्न मार्क्सवरती सेहेचाळीस, सहाशे बावन्न मार्क्सवरती अठ्ठ्याहत्तर, सहाशे एकावन्न मार्क्सवरती अठ्ठ्याहत्तर आणि सहाशे पन्नास मार्क्सवरती मात्र एकशे एकोणतीस एवढे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये आहेत. सहाशे एकोणपन्नास मार्क्सवरती एकोणपन्नास, सहाशे अठ्ठेचाळीस मार्क्सवरती सत्तावन्न विद्यार्थी, सहाशे सत्तेचाळीस मार्कवरती सत्तर विद्यार्थी आहेत, सहाशे सेहेचाळीस मार्क्सवरती ब्याऐंशी विद्यार्थी आहेत, सहाशे पंचेचाळीसवरती मात्र एकशे तीस विद्यार्थी आहेत, सहाशे चव्वेचाळीसवरती छप्पन्न विद्यार्थी महाराष्ट्रात आहेत, सहाशे त्रेचाळीसवरती चौऱ्याहत्तर आहेत, सहाशे बेचाळीसवरती ब्याऐंशी विद्यार्थी आहेत, सहाशे एक्केचाळीसवरती चौऱ्याण्णव आहेत आणि सहाशे चाळीसवरती मात्र एकशे पस्तीस एवढे विद्यार्थ्यांची संख्या आहे. सहाशे एकोणचाळीस मार्क्सवाल्या पंचावन्न, सहाशे एक अडोतीस त्र्याऐंशी, सहाशे सदोतीस पंच्याऐंशी, सहाशे छत्तीस शहाऐंशी आणि सहाशे पस्तीस मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मात्र एकशे अकरा एवढी महाराष्ट्रामध्ये आहे. सहाशे चौतीस अडुसष्ट, सहाशे तेहतीस एक्के एक्क्याऐंशी, त्यानंतर सहाशे बत्तीस एकोणनव्वद, सहाशे एकतीस एक्क्याण्णव, सहाशे तीस मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या एकशे सत्तावीस एवढी आहे. सहाशे एकोणतीस मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची पासष्ट, सहाशे अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी, सहाशे सत्तावीस एकोणनव्वद, सहाशे सव्वीस एकशे चौदा आणि सहाशे पंचवीस मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही एकशे पंचवीस एवढी आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सातशे पैकी सातशे वीसपैकी सहाशे पंचवीसपर्यंत मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण वरची सर्व बेरीज, आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांची बेरीज करा, मी हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आपण खाली पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व डिटेल दिले सहाशे सत्तरपर्यंत आणि सहाशे एकोणसत्तरपासून सहाशे पंचवीसपर्यंत असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांची त्या मार्क्सवरती महाराष्ट्रामध्ये किती संख्या ही आपण पाहिलेली आहे. आणि ही संख्या तुम्ही पाहायला जाईल त्यावेळेस मात्र त्यांची बेरीज जर बघायला गेलं तर मात्र तुम्हाला तुमचा एस एम एल महाराष्ट्र राज्यामधला कितवा आहे हे मात्र तुम्हाला येणार आहे. एकंदरीत हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी पडेल आहे असं मला वाटतंय. टोटल सहाशे पंचवीसपैकी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही टोटल बेरीज केली तर तुम्हाला लक्षात येऊ शकते. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलच्या हा जो चॅनलवरचा हा व्हिडिओ आहे तो आपल्या इतर मित्रांपर्यंत पाठवा की जेणेकरून आपल्याला सर्व गोष्टी डिटेल्सपर्यंत आपल्यापर्यंत येण्याचा प्रयत्न होईल. आणि आपला एस एम एल मात्र आता तुम्ही काढायला प्रेडिक्ट करायला विसरू नका. शंभर टक्के तुम्हाला हा आमचा व्हिडिओ उपयोगी पडेल. आपल्या प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला गायडन्स ही सिरीज राहील, त्यासाठी आपला व्हिडिओ हा लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना सहाशे सत्तरपासून सहाशे पंचवीसपर्यंत असणाऱ्या प्रत्येक मार्क्सची विद्यार्थ्यांची संख्या मी काढलेली आहे, त्यांची बेरीज करा, तुमचा एस एम एल आला. बस, सर्वात सोपा मार्ग मी करून दिलाय मित्रांनो. एवढंच या या व्हिडिओमध्ये म्हणून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सहाशे पंचवीसपेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्या कमी असणाऱ्या विद्यार्थ्यांचा एस एम एल किती असू शकतो महाराष्ट्र राज्यातील ते आपण पाहूया. एवढंच या निमित्ताने आपण बोलून हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.